नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे हॉटेलसारखी कशी झटपट आपण भाजी करू शकतो. हॉटेलची टेस्टप्रमाणे ती भाजी होते आणि मुलंही आवडीने खातात. आता श्रावण चालू आहे तर मुलांना असं वेगळं वेगळं खाण्याची इच्छा होते, तर ते बोलतात की काहीतरी मम्मी वेगळं बनव. मग आपण हॉटेलचं तर सारखं जास्त करून आणू शकत नाही किंवा त्यांना देणं पण ते योग्य नाही आहे सारखं सारखं. आणि म्हणून म्हटलं चला आपण आज घरी हीच भाजी बनवूयात. आज धावपळ पण खूप झाली होती, बाहेरून यायला पण खूप उशीर झाला होता, त्यामुळं म्हटलं चला पटकन झटकीपट होणार आहे आणि ही भाजी आणि चवीला पण खूप सुंदर लागते त्यामुळं, आणि जास्त काही वाटण वगैरे करण्याचा त्रास नाही. असं कधीतरी वाटतं ना आपल्याला की बाबा चला पटकन आज जेवण बनवून थोडंसं रिलॅक्समध्ये बसूयात असं, तर त्यावेळेस अशी भाजी केलेली खूप बेस्ट होते. दरवेळेस ते मसाले कट करा, भाजा वगैरे, परत सगळं म्हणजे ते तामझाम करा, वाटण घाटण करा, त्यापेक्षा ही बेस्ट आहे. नक्की तुम्ही पण असं बघा करून एकदा. तर मी इथे बघा तेलामध्ये थोडंसं तेल आणि तेलामध्ये तेल पण घेतलेलं आहे आणि बटर पण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पनीर फ्राय करून घेणार आहे थोडंसं. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे पण मी पनीर थोडंसं फ्राय करून घेते. त्या त्या तेलामध्ये आता पनीर फ्राय करून मी ते काढून घेतलेलं आहे. आणि इथे मी मिक्सरला 2 मोठे टोमॅटो लालसर अगदी छान असे पिकलेले लाल टोमॅटो घ्यायचे, जेणेकरून भाजीला पण टेक्स्चर छान येतो. ते मिक्सरला लावून छान असे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आणि आपण हा मसाला जो सुहानाचा जो मसाला आहे तो त्या कोण ते दुधामध्ये पण मिक्स करतात, कोण पाण्यामध्ये पण मिक्स करतात. आता मी तर पाण्यामध्येच मिक्स केलेला आहे. तर तो मसाला टोमॅटो छान परतले, त्याला छानसं तेल सुटलं की मग आपण तो मसाला टाकायचा आहे. आणि जसं तुम्हाला तिखट हवं आहे कमी जास्त त्याप्रमाणे तिखट टाकायचं आहे. मी तर पण लाल तिखट टाकलेलं आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे ही भाजी आपली बनवून रेडी आहे. ही झाली हॉटेलसारखी भाजी. आणि आता आपण आपली घरगुती आणि खायला पण खूप चांगली आणि शरीराला खूप अशी पौष्टिक अशी म्हणजे हिरवी पालेभाजीसारखी शापूची भाजी. शापूच्या भाजीचे पण खूप फायदे आहेत आपल्याला आपल्या शरीरासाठी. तर मी इथे तेलामध्ये लसूण घेतलेला आहे. लसूण छान असं लालसर झालं की त्याचा फ्लेवर पण खूप छान येतो. हिरवी मिरची घेतलेली आहे, जर कोणाला आवडत असेल तर तुम्ही, आवडत नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता, तिखट जर कोण खात नसेल तर. आणि मुगडाळ थोडीशी आपण इथं अर्धा तास भिजवून घेऊ शकतो.
आणि आपण जी भाजी साफ म्हणजे स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे ती शापूची भाजी अशा प्रकारे इथं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. ही पण भाजी खूप झटकीपट होते आणि म्हणजे खायला पण हेल्दी आहे. सगळं झाल्याच्यानंतर छान अशी परतल्यानंतर मग अगदी शेवटला आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट कोण वापरतं, कोण नाही वापरत, कोणाला पित्ताचा त्रास असतो, पण आपल्याकडे खातात तर शेंगदाण्याचं कूट आवडतं म्हणजे भाज्यांमध्ये. अशा प्रकारे दोन्ही भाज्या आपल्या जे तयार आहेत आणि अगदी हे अर्ध्या तासात जेवण आपलं बनवून पण खूप छान झालेलं आहे. नक्की तुम्ही पण करून बघा. चला तर मग बाय.